नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, तुम्हाला ज्यावेळी जाणवतं की आता आपली मुलं आपल्याला मान सन्मान देत नाही, पूर्वीसारखे आपल्याबरोबर वर्तन करत नाही, तोच मान सन्मान जर तुम्हाला मुलांकडून परत मिळवून घ्यायचा असेल, तीच वागणूक जर तुम्हाला मुलांकडून परत हवी असेल तर एवढे नक्की करून पहा जे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि जर तुम्हाला फरक जाणवेल तर कॉमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कधी कधी आयुष्यात एक वळण असे येते जेव्हा पालक आणि मुलांमध्ये भूमिकांची अदलाबदली होऊ लागते. तुम्ही कितीतरी वर्ष मुलांच्या संगोपनात घालवलेली असतात, त्यांना तुम्ही सांभाळलेले असते, त्यांना योग्य मार्गदर्शन दिलेले असतं, आपल्या स्वप्नांना बाजूला ठेवून त्यांच्यासाठी तुम्ही सर्व काही मेहनत केलेली असते, बलिदान दिलेलं असतं. पण मग एक दिवस तुम्हाला जाणवते की काहीतरी बदललेलं आहे. कदाचित आता ते तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात, कदाचित ते तुमच्या मताला महत्त्व देत नाही, किंवा कदाचित ते आता तुमच्याशी अशा प्रकारे बोलतात जसे की तुम्ही काही ओझे आहात, आणि हे खूप दुःख वाटणारे किंवा दुःख देणारे असते. जर तुमची मुले तुम्हाला त्या सन्मानाने पाहत नाहीत ज्याचे तुम्ही हकदार आहात, तर ते ह्या गोष्टीचा तुम्हाला त्रास होऊ शकतो, राग देखील येऊ शकतो. तुम्ही कदाचित त्यांना आठवण करून द्यायची इच्छा ठेवता की तुम्ही त्यांच्यासाठी काय काय केलेले आहे. ते सर्व वर्ष जेव्हा तुम्ही नेहमी त्यांना प्रथम स्थान दिलेले असते. पण सत्य हे असते की रागाने काहीही बदलणार नाही, उलट रागाने गोष्टी आणखीनच बिघडतात. त्याऐवजी एक दुसरा मार्ग आहे, एक असा मार्ग ज्या योग्य तुम्ही वाद न करता, नाराजी न करता आणि भांडण न करता पुन्हा सन्मान मिळवू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सहा असे मार्ग बघणार आहोत की जे तुम्ही जर स्वीकारलेत तर तुम्हाला नक्कीच तुमचे मुलं मान सन्मान देतील. जेव्हा मुले तुमची किंमत करत नाही, हे बदल छोटे वाटू शकतात, पण त्याचा प्रभाव खूप खोल असतो. काही गोष्टी तुम्हाला आश्चर्यचकित करू शकतात, पण जर तुम्ही शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये राहिलात तर तुम्ही नक्की जाणून घ्याल की तक्रार न करता देखील तुम्ही पुन्हा तुमच्या मुलांच्या नजरेत सन्मानित आणि मौल्यवान स्थान मिळवू शकता. पहिली गोष्ट आहे, मुलांच्या स्वीकृतीच्या मागे धावणे थांबवा. म्हणजेच मुलांनी आपल्यासमोर ठेवलेल्या प्रत्येक परिस्थितीला स्वीकारणे. वय वाढत असताना पालक जे सर्वात मोठी चूक करतात ती म्हणजे ते आपल्या मुलांना आनंदी करण्यासाठी स्वतःला विसरून जातात. कदाचित तुम्ही देखील स्वतःला असे करताना पाहिले असेल. तुम्ही प्रत्येक वेळी त्यांच्या मर्जीप्रमाणे स्वतःला बदलता, हो म्हणता तेव्हा पण जेव्हा मन नाही म्हणते. तुमचं आरोग्य, तुमच्या गरजांना त्यांच्यापुढे कमी प्राधान्य देतात, फक्त या आशेने की कदाचित असे केल्याने ते तुम्हाला अधिक मान देतील.
अधिक समजून घेतील. पण कटू सत्य हे आहे की जितके तुम्ही त्यांच्या मागे धावता तितके ते तुमचा सन्मान कमी करू लागतात. सन्मान आत्मबलिदानाने मिळत नाही, सन्मान आत्मसन्मानाने मिळतो. जर तुम्ही प्रत्येक वेळी झुकता, प्रत्येक वेळी गप्प राहता, तर तुम्ही त्यांना हेच शिकवत आहात की तुमच्या भावना कमी महत्त्वाच्या आहेत. आणि जेव्हा ही धारणा तयार होते तेव्हा त्यांना तुमच्याकडे दुर्लक्ष करणे सोपे वाटते. ज्या त्यांच्या काळात खूप सशक्त आणि स्वावलंबी होत्या, पण जसजशा त्या वृद्ध झाल्या त्यांनी त्यांच्या मुलांना प्रत्येक निर्णयाचे नियंत्रण देऊन टाकले. ते त्यांची दिनचर्या त्यांच्या गरजेनुसार बदलत, स्वतःचे मत ठेवत नसत. इथपर्यंत की जेव्हा त्यांच्याशी वाईट वागणूक केली जात होती. माझी फक्त हीच इच्छा आहे की कुटुंब एकत्रित राहावे. पण झाले काय, त्यांच्या मुलांना त्यांची किंमत राहिली नाही. त्यांना वाटत होते की आई तर प्रत्येक वेळी माफ करते, प्रत्येक गोष्ट मान्य करते, काहीही बोलत नाही. तेव्हा त्या महिला विचार करत होत्या की त्या शांतता टिकून ठेवत आहेत, पण प्रत्यक्षात त्या हळूहळू स्वतःचा आवाज गमवत होत्या. जर तुमची मुले तुमचा सन्मान करत नाहीत तर पहिला टप्पा हा नाही की तुम्ही जोरात मागणी करा, तर हा आहे की तुम्ही स्वतः दाखवा की तुम्हाला त्यांच्या स्वीकृतीची गरज नाही. सीमारेषा ठरवा, गरज पडल्यास नाही म्हणायला शिका, स्वतःचे मत स्पष्टपणे मांडा, अगदी त्यांना ते आवडले नाहीत तरीही. कारण ज्या दिवशी तुम्ही स्वतःचा सन्मान करायला सुरुवात कराल त्याच दिवशी ते तुम्हाला वेगळ्या नजरेने बघायला लागतील आणि हळूहळू तोच सन्मान परत येईल. दुसरी गोष्ट म्हणजे जास्त वाद करू नका. जेव्हा तुमची मुले तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात, तुम्हाला मध्येच थांबवतात किंवा तुमच्याशी अपमानजनक वागतात, तेव्हा सर्वात आधी प्रतिक्रिया आपली हीच असते, वाद करणे, त्यांना आठवण करून देणे की तुम्ही त्यांच्यासाठी काय काय केले आहे किंवा जोर देऊन सांगणे की आता माझेही ऐका. पण मी तुम्हाला एक गोष्ट अशी सांगते जी वर्षानुवर्षाची चिडचिड वाचवू शकते. वाद कधीही उपयोगी पडत नाही. जरा विचार करा, आत्तापर्यंत तुम्ही कधी कोणासोबत वाद करून सन्मान मिळवला आहे का? सन्मान शब्दांमुळे मिळत नाही, सन्मान तुमच्या उपस्थितीमुळे मिळतो, तुमच्या स्वभावामुळे मिळतो आणि यामुळे मिळतो की जेव्हा कोणी तुम्हाला काही विचारतो तेव्हा तुम्ही कसे उत्तर देता. जर तुम्ही वाईट वागणुकीला रागाने उत्तर देता तर तुम्ही तेच सिद्ध करत आहात जे ते मानतात की त्यांच्या हातात तुम्हाला अस्थिर करण्याची ताकद आहे. एक निवृत्त शिक्षक, त्यांच्या जीवनात त्यांनी आत्मविश्वासाने वर्ग चालवला होता, पण घरी त्यांच्या मोठ्या झालेल्या मुलांनी त्यांना दुर्लक्षित करायला सुरुवात केली होती. त्यांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केले जात होते, त्यांच्या चिंतेचा उपहास केला जात होता आणि जेव्हा ते काही समजण्याचा प्रयत्न करत तेव्हा त्यांना हलक्यात घेतले जात होते. सुरुवातीला त्यांनी प्रत्युत्तर दिले, वाद घातला.
आपली गोष्ट पटवून देण्याचा प्रयत्न केला, पण जितके जास्त ते बोलले तितकाच विषय बिघडत गेला. मग एक दिवस त्यांनी काही बदल करण्याचा निर्णय घेतला. आता ते वाद करत नव्हते, ते लक्षपूर्वक ऐकत होते. त्यांनी सन्मान मिळवण्याचा प्रयत्न करणे थांबवले आणि स्वतःला असे सादर केले की जसे ते आधीपासूनच सन्मानाचे हकदार आहेत. हळूहळू त्यांच्या मुलांची दृष्टी बदलू लागली. आता ते त्यांना अशा व्यक्तीप्रमाणे पाहू लागले जे स्वीकाराचा भिकारी नाही, ज्याला काही सिद्ध करण्याची सुद्धा गरज नाही, जो स्वतःमध्येच ताकदवान आणि प्रतिष्ठेचे उदाहरण आहे. जर तुमची मुले तुमचा सन्मान करत नसतील तर त्यांना कधीही हे दाखवू नका की तुम्ही त्याची भीक मागत आहात, तर त्यांना तुमच्या वागणुकीने दाखवा की सन्मान कसा असतो. स्वतःला प्रतिष्ठेसह ठेवून, आत्मविश्वासाने बोलून आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कधीही त्यांच्या स्तरापर्यंत न घसरता. कारण जेव्हा तुम्ही शांततेने तुमच्या स्थानावर ठाम राहता तेव्हा ते जाणवतात आणि वेळोवेळी तेही तोच मार्ग स्वीकारतात. तिसरी गोष्ट म्हणजे भावनिकदृष्ट्या त्यांच्यावर अवलंबून राहणे सोडून द्या. वय वाढल्यावर शिकण्यासारख्या सर्वात कठीण धड्यांपैकी एक म्हणजे की तुम्ही तुमच्या भावनिक पूर्ततेसाठी तुमच्या मुलांवर अवलंबून राहू नका. तुम्ही त्यांच्यावर अपार प्रेम करता आणि अपेक्षा करता की तेही तुमच्यावर तसेच प्रेम करतील, सन्मान देतील. पण जसेच ते जाणवू लागतात की तुम्हाला तुमचे मूल्य समजण्यासाठी त्यांची गरज आहे, तसा नात्यांचा समतोल बदलतो. सत्य हे आहे की लोक, अगदी आपली मुले देखील, अशा लोकांचा सन्मान करतात जे भावनिकदृष्ट्या स्वावलंबी असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्याकडून मान्यता, प्रेम किंवा लक्ष यांची अपेक्षा करतात तेव्हा ते एक ओझे होऊन बसते आणि आभार मानण्याऐवजी ते दबाव अनुभवू लागतात. ते दूर जाऊ लागतात, तुमच्याशी असहिष्णु किंवा चिडचिडीने वागू लागतात आणि जितके जास्त तुम्ही त्यांच्या प्रेमाच्या मागे धावता तितकेच कमी ते तुम्हाला सहजतेने स्वीकारतात. एक दयाळू आणि समर्पित आई, त्यांनी आपले सर्व काही मुलांसाठी समर्पित केले होते. पण जसजसे मुले मोठी झाली आणि त्यांच्या जीवनात व्यस्तता आली त्यावेळीच त्या महिला स्वतःला दररोज फोनजवळ बसलेले सापडत, फक्त ह्या अपेक्षेने की कधीतरी एखादे मूल फोन करेल. जेव्हा फोन येत नव्हता तेव्हा त्या स्वतः फोन करत, बऱ्याचदा गरजेपेक्षा जास्त. प्रत्येक वेळी असंच म्हणत, तुमची खूप आठवण येते, कदाचित तुम्ही भेटायला आला असता, आता पूर्वीसारखे दिवस राहिले नाहीत. पण यामुळे मुले जवळ येण्याऐवजी अधिक दूर जाऊ लागले. त्यांचे फोन कॉल प्रेमाने नव्हते तर एक जबाबदारीसारखे वाटू लागले.
मग एके दिवशी त्या महिलांनी काहीतरी बदलण्याचा विचार केला. त्यांनी वाट पाहणे बंद केले. त्यांनी आधी फोन करणे बंद केले. आता त्यांनी स्वतःकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. नवीन छंद जोपासले, मैत्रिणींसोबत बाहेर फिरू लागल्या आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांनी स्वतःच्या आनंदाला स्वतः मिठी मारायला त्या शिकल्या. आणि मग काहीतरी आश्चर्यचकित घडले. मुलांनी स्वतः फोन करायला सुरुवात केली. त्यांना वेळेची किंमत कळू लागली. आता त्यांना त्यांच्या आईमध्ये अशी व्यक्ती दिसायला लागली जिने स्वतःची स्वतंत्र दुनिया निर्माण केली आहे. जितके कमी तुम्ही तुमच्या मुलांकडून ही अपेक्षा कराल की ते तुम्हाला महत्त्वाचे वाटवून देतील, तितकेच अधिक ते तुमच्या अस्तित्वाला महत्त्व देतील. जेव्हा तुम्ही त्यांना हे दाखवता की तुम्ही एकटेही ठामपणे उभे राहू शकता, तेव्हा ते तुमचा सन्मान केवळ कर्तव्यासाठी नाही तर खरी प्रशंसा म्हणून करायला लागतील. चौथी गोष्ट म्हणजे आपली मर्यादा ठरवा आणि त्यांचे पालन करा. मुले पालकांचा सन्मान का करणे सोडतात याचे एक मोठे कारण म्हणजे पालक त्यांना तसे करू देतात. जर तुम्ही तुमच्या मुलांना ही परवानगी देता की ते तुमच्याशी अपमानास्पद पद्धतीने बोलतील, तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतील किंवा हे जाणवून देतील की तुमचा वेळ आणि तुमच्या भावना महत्त्वाच्या नाहीत, तर ते पुन्हा पुन्हा असेच करतील. याचा अर्थ असा नाही की ते वाईट माणसं आहेत, तर सत्य हे आहे की लोक, विशेषतः कुटुंबातील सदस्य, तुम्हाला तशीच वागणूक देतात जशी तुम्ही त्यांना करू देता. मर्यादा ठरवण्याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या मुलांशी नातं तोडावं किंवा भांडण करावं. याचा अर्थ आहे शांततेने आणि आत्मसन्मानाने हे ठरवणे की तुम्ही कोणत्या प्रकारची वागणूक स्वीकाराल आणि कोणती नाही. आणि याहूनही महत्त्वाचे म्हणजे जेव्हा कोणी मर्यादा ओलांडतो तेव्हा तुम्ही ते दुर्लक्ष करू नका, तर स्पष्टपणे तुमचे मत मांडा. एक निवृत्त व्यापारी, त्यांनी आयुष्यभर शिस्त आणि आत्मविश्वासाने कंपनी चालवली होती. पण जेव्हा त्यांच्या मोठ्या झालेल्या मुलाचा विषय येई तेव्हा ते संकोच करत. मुले त्यांचे बोलणे तोडत, त्यांच्या चिंतेची थट्टा करत, इथपर्यंत की त्यांच्या जगण्याच्या पद्धतीचीही टीका करत. सुरुवातीला ते हे सगळं सहन करत राहिले. त्यांनी स्वतःला सांगितले, यावर वाद घालणे योग्य नाही. पण वेळ जसजसा गेला त्यांना जाणवले की प्रत्येक वेळी जेव्हा ते गप्प बसतात तेव्हा ते त्यांच्या मुलांना शिकवत आहेत की असे वागणे स्वीकार्य आहे. एक दिवस त्यांनी आपला दृष्टिकोन बदलला. जेव्हा त्यांचा मुलगा त्यांचे बोलणे तोडू लागला तेव्हा त्यांनी शांत स्वरात सांगितले, मी तेव्हाच बोलेन जेव्हा तुम्ही ऐकण्यासाठी तयार असाल. जेव्हा त्यांच्या मुलीने त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले तेव्हा त्यांनी सांगितलं, तुम्ही माझ्याशी सहमत नसाल तरी चालेल, पण सन्मान गरजेचा आहे.
आणि जेव्हा दोघांनी पुन्हा मर्यादा ओलांडल्या तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितले, जर तुम्ही मला मूलभूत सन्मान देऊ शकत नाही तर मी तुमच्यासोबत वेळ घालवणार नाही. आणि मग काय झाले? सुरुवातीला मुलांनी विरोध केला, पण हळूहळू त्यांना समजले की वडील आता मागे हटणारे नाहीत. आता त्यांना त्यांच्या वडिलांमध्ये असा व्यक्ती दिसू लागला जो स्वतःला महत्त्व देतो, जो सन्मान मागतो तर सन्मान जिंकतो. जर तुमची मुले तुम्हाला सन्मान देत नाही तर स्वतःला हा प्रश्न विचारा, तुम्ही त्यांना तसे करू देत आहात का? कारण जर तुम्ही मर्यादा ठरवली नाही तर तुमच्यासाठी कोणी दुसरा ती ठरवणार नाही. आणि जर तुम्ही स्वतःसाठी उभे राहणार नाही तर जगही तुम्हाला गांभीर्याने घेणार नाही. जर तुम्ही अजूनही आता पाचवी गोष्ट म्हणजे जेव्हा किंमत केली जात नाही तेव्हा देणे थांबवा. सन्मान गमावण्याचा सर्वात जलद मार्ग म्हणजे त्या लोकांना पुन्हा पुन्हा काही देणे जे त्यांची कदर करत नाहीत. आणि पालक म्हणून आपण हे अनेकदा करतो. आपण विचार न करता आपला वेळ देतो, आपली ऊर्जा लावतो, भावनिक आणि आर्थिक मदत करतो, इथपर्यंत की जेव्हा समोरून आभार देखील मानले जात नाहीत, जेव्हा आपले परिश्रम सामान्य मानले जातात किंवा जेव्हा आपल्याकडे केवळ अधिकाराच्या नजरेने पाहिलं जातं. पण हे सत्य आहे, जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला पुन्हा पुन्हा देता आणि तो त्याची कदर करत नाही तेव्हा तुमचे ना प्रेम वाढते ना सन्मान, उलट तुमच्या अपेक्षा वाढत जातात. हळूहळू ते तुमच्या उदारतेला किंमत न देता हक्क मानायला लागतात आणि जेव्हा तुम्ही थांबवता तेव्हा त्यांना कृतज्ञता वाटत नाही, उलट गोंधळ आणि नाराजी वाटते. जे वडील नेहमीच त्यांच्या मुलांसाठी उदार राहिले, जेव्हा जेव्हा मुलांना गरज भासली तेव्हा त्यांनी आर्थिक मदत केली, आपले काम सोडून प्रत्येक वेळी मदतीसाठी धावले, इथपर्यंत की स्वतःच्या जीवनाचा दिनक्रमही त्यांच्या अनुकूल बनवला. पण बदल्यात काय मिळालं? आभार नाही तर नेहमी तक्रारी. मुलांनी त्यांना मदतीस नाही तर नेहमी उपलब्ध असलेला व्यक्ती मानलं. आणि एक दिवस जेव्हा त्यांना स्वतःला मदतीची गरज पडली तेव्हा मुले व्यस्त होते. मग त्यांनी बदल केला, त्यांनी आपल्या मर्यादा ठरवल्या. आता ते प्रत्येक वेळी विनंती न करता मदत करत नव्हते आणि सर्वात महत्त्वाचं, आता गरज पडल्यावर नाही म्हणू लागले. सुरुवातीला मुलांना हा बदल समजला नाही. त्यांना वाटलं की बाबा आधीप्रमाणे का राहिले नाही, पण हळूहळू काहीतरी बदलू लागलं. आता मुलांनी वेळ द्यायला सुरुवात केली, त्यांच्या मदतीचे कौतुक करायला सुरुवात केली. कारण आता त्यांना जाणवू लागलं होतं की वडिलांची उदारता अनंत नाही, ती एक भेट आहे, हमी नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमची मुले तुमच्या वेळेचा, प्रयत्नांचा किंवा दयाळूपणाचा सन्मान करत नाही, तर एक पाऊल मागे घ्या. स्वतःला विचारा, तुम्ही गरजेपेक्षा जास्त देत आहात का? आणि जर हो, तर विचार करा, जर तुम्ही देणं थांबवलं तर काय होईल? कारण जेव्हा तुम्ही हे शिकवता की तुमची उदारता सन्मानाशी जोडलेली आहे, तेव्हा लोकही त्याकडे तशाच दृष्टिकोनाने पाहू लागता.
सहावी गोष्ट म्हणजे तुमचं जग फक्त तुमच्या मुलांच्या भोवती गुंफू नका. जर तुम्हाला पुन्हा तुमच्या मुलांचा सन्मान मिळवायचा असेल तर सर्वात प्रभावी उपायांपैकी एक आहे त्यांना हे दाखवणं की तुमचा आनंद फक्त त्यांच्या भोवती फिरणं नाही. पालक म्हणून आपण आपल्या मुलांना प्राधान्य देणं स्वाभाविक आहे. त्यांना आपल्या जीवनाचा केंद्रबिंदू बनवणंही स्वाभाविक आहे. पण जसजसं वय वाढतं तसं हा समतोल बदलू लागतो. आणि जर तुम्ही तुमचं संपूर्ण आयुष्य फक्त मुलांनाच सर्व काही मानून घालवलं असेल तर ते हळूहळू तुम्हाला अशा व्यक्तीप्रमाणे पाहू लागतात ज्यांच्याकडे स्वतःसाठी काहीच शिल्लक राहिलेलं नसतं. लोक त्यांचाच सन्मान करतात ज्यांच्याकडे स्वतःचा हेतू असतो, स्वतःच्या आवडी असतात आणि जे स्वतःमध्ये समाधानी राहू शकतात. जर तुमची मुले हे जाणवू लागली की तुम्ही त्यांना तुमच्या मनोरंजनासाठी, ओळखीसाठी किंवा जीवनाच्या अर्थासाठी आवश्यक मानता, तर त्यांना गुदमरल्यासारखं वाटू लागते आणि कधीकधी ते तुम्हाला अशा व्यक्तीप्रमाणे पाहू लागतात ज्यांचं स्वतंत्र अस्तित्वच नाही. एका महिलेची गोष्ट ज्यांचे वय अठ्ठ्याहत्तर वर्ष होते आणि त्या विधवा होत्या. पतीच्या निधनानंतर त्यांनी आपली सगळी ऊर्जा मुलांमध्ये गुंतवली. सतत फोन करणं, न विचारता सल्ला देणं आणि ही अपेक्षा ठेवणं की मुले तो रिकामपणा भरून काढतील जो पतीच्या जाण्यामुळे झाला आहे. पण यामुळे मुले जवळ येण्याऐवजी आणखी दूर जाऊ लागली. भेटी कमी झाल्या, फोनवरील संभाषणे लहान झाली आणि त्यांना आधीपेक्षा अधिक एकटं वाटू लागलं. मग त्यांनी एक निर्णय घेतला. त्या एका पुस्तक समूहात सहभागी झाल्या. मैत्रिणींसोबत प्रवासाला जाऊ लागल्या. त्यांच्या परिसराच्या सामूहिक केंद्रात सेवा देऊ लागल्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी त्यांच्या आयुष्याचा केंद्रबिंदू मुलांना बनवणं थांबवलं. आणि मग काहीतरी चमत्कारासारखं घडलं. मुले स्वतःहून त्यांच्याशी संपर्क साधू लागली, जाणून घ्यायला लागली की आई काय करत आहे. त्यांना त्यांची स्वावलंबनशीलता प्रेरणादायी वाटू लागली. त्यांनी त्यांच्याकडे पुन्हा सन्मानाने पाहायला सुरुवात केली. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमची मुले तुमचा सन्मान करत नाही, तर स्वतःला हा प्रश्न विचारा, ते तुम्हाला एका संपूर्ण उद्दिष्टपूर्ण जीवन जगणाऱ्या व्यक्तीप्रमाणे पाहतात का, की फक्त त्यांच्या लक्षाची वाट पाहणाऱ्या व्यक्तीप्रमाणे? कारण जेव्हा तुम्ही त्यांना दाखवता की तुम्ही फक्त जिवंत नाही आहात, तर तुम्ही पूर्ण आयुष्य जगत आहात, तेव्हा तेही तुम्हाला संपूर्णपणे वेगळ्या नजरेने पाहायला लागतील. जर तुम्ही अजूनही आपल्या मुलांकडून सन्मान जबरदस्तीने मिळवता येत नाही. सन्मान मिळतो ते हे दाखवून की तुम्ही कोण आहात, तुम्ही कसे जगता आणि तुम्ही काय सहन करता. जर तुमची मुले आता कमी काळजी घेतात, कमी लक्ष देतात, कमी सन्मान दाखवतात, तर तुमची ऊर्जा रागात वाया घालवू नका, त्याऐवजी तुमचा दृष्टिकोन बदला. त्यांच्या स्वीकृतीच्या मागे धावणे थांबवा, कारण जितके कमी तुम्ही ती इच्छा कराल तितक्या सहजतेने ते तुम्हाला मिळेल. स्वतः एक उदाहरण बना, कारण तुमची प्रतिष्ठा तुमच्या आवाजापेक्षा अधिक बोलते. भावनिक अवलंबित्व सोडा, कारण जितके तुम्ही आत्मनिर्भर व्हाल तितकेच ते तुमच्या उपस्थितीची अधिक कदर करतील. मर्यादा ठरवा, कारण लोक तसेच वागतात जसे तुम्ही त्यांना परवानगी देता. बिना कदर मिळवता देणे थांबवा, कारण जेव्हा उदारतेला अधिकार समजले जाऊ लागते तेव्हा तिचे मूल्य हरवते. आणि सर्वात महत्त्वाचे, तुमचे स्वतःचे स्वतंत्र जीवन घडवा, कारण लोक त्यांचाच सन्मान करतात ज्यांच्याकडे स्वतःचा उद्देश आहे, स्वतःचा आनंद आणि स्वतःची ओळख आहे. जर तुम्ही हा बदल केला तर एक चमत्कारिक गोष्ट घडेल. तुमचे मुलं तुम्हाला एका नवीन नजरेने पाहू लागतील. तुम्ही त्यांना वाटणार नाही की तुम्ही कुणाच्या प्रतीक्षेत बसलेला वृद्ध आहात, तर असे व्यक्ती दिसाल जे स्वतःच्या प्रतिष्ठेने स्वतःचा सन्मान मिळवतात आणि हळूहळू तोच सन्मान परत तुमच्याकडे येऊ लागतो, कारण तुम्ही तो मागितला नाही तर कमवला आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा आणि तुमचे मत मांडायला अजिबात विसरू नका.